नमस्कार मंडळी, तुम्ही ओरिजिनल रुद्राक्ष, क्रिस्टल, जपमाळ, ध्यान किंवा शिवपूजेसाठी ओरिजिनल आणि सर्टिफाईड माळा आणि पूजा साहित्य शोधताय का? तर आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे अशा एका दुकानात जिथे तुम्हाला मिळणार आहे सर्व प्रकारचे पूजा साहित्य आणि तेही अगदी रिझनेबल किमतीत. पिढ्यानपिढ्या चालत आलेले Babulal Ramchand Kanthi Mala Wale हे दुकान एक विश्वासू नाव आहे. इथे तुम्हाला मिळणार आहे लॅब सर्टिफाईड आणि 100% ओरिजिनल एकमुखी ते 22मुखी रुद्राक्ष, पैसा, संपत्ती, आरोग्य आणि समस्यांवर मात करणारे खास क्रिस्टल आणि ब्रेसलेटसुद्धा, तुळशी, स्फटिक, कमळगठ्ठा आणि इतर विविध प्रकारच्या जपमाळा, शिवाय पूजेसाठी लागणारं संपूर्ण साहित्य या एकाच छताखाली तुम्हाला मिळणार आहे. एवढंच नाही तर शाळीग्राम, पारद, स्फटिक आणि इतर प्रकारचे शिवलिंगही तुम्हाला इथे मिळणार आहेत. तर आजच भेट द्या भुलेश्वर येथे असलेल्या बाबूलाल रामचंद्र कंठीमालावाले या शॉपमध्ये. या संबंधित संपूर्ण माहिती तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल.